तिला बोलवा ना मुलीला. तिथं म्हणजे ही पोरगी जे तिने म्हणजे सगळं
तो शोध लावला, व्हिडिओ व्हायरल केला तुझा.
आणला तिला उचलून.
हा, कुठे भेटला का ताई तुला? कुठे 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 असायचा तो?
इकडे झाडाखाली पडलेला तिथे तो सापडले.
पडला होता, मार लागला होता का त्याला?
थोडस लागलेलं.
त्याला तू घरी आणून नीट केलं आणि मग तो तुमच्याशी रेग्युलर येऊन बोलायला लागला का?
हो. नाही, तो छोटा होता ना, आता दोन तीन महिने झाले बोलायला लागला.
मग ओके ओके, म्हणजे तो होता जेव्हा लहान होता तर तुमच्याबरोबर गप्पा मारून मारून तो बोलायला लागला
हा. हा. आमचं एक बोलायला लागला.
बोलायला लागला. कुठे आहे कुठे?
तिकडे.
ये चल ये.
हॅलो,
ये
देतो मी गारगावला आहे.
ये तू बोल त्याच्याशी.
हो हो, दोन्ही देतो.
टेबल असतो.
चालेल चालेल.
तुला बघायला बघ कोण आलेत.
कोण आलेत बघ लवकर. हे ठोसा मारलाय मोबाईल होती.
कोण आलेत बघ बघायला, तिकडे बघ.
बघ बघ बघ,
दादा आलेत बघ.
ती मुलीला बोलवतो, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
हम्म.
लांबून तुला भेटायला आलेत.
कोण आलेत बघ.
आता किती वर्षाचा आहे तो? किती महिन्याचा?
जून महिन्यात तिसऱ्या वर्ष कंप्लीट होईल.
अं, जून महिन्यात तीन वर्षाचा. मग तो आणून तीन वर्षाचा होईल.
हो.
आणि इथेच ठेवतोस त्याला?
हो.
बाकी बाहेर कुठेच जात नाही?
जातो ना, पण इकडेच येतो. जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जात नाही.
इकडे फॉर्म मध्येच येतो. चालेल.
जेवला का रे?
देऊ आणू का? पाहिजे का तुला?
खाऊ खाणार का रे? घे घे
घे घे.
या.
नाही, काय करणार नाही तो.
नाही.
काय नाही करणार दादा,
ठोसा मारला बघ.
काय नाही,
दादा काय नाही करणार, दादा
काय काय नाही.
काय नाही, काय नाही, तसं घाबरू नका.
काही करणार नाही, दादा काही करणार नाही.
बस बस.
आता आता बोल.
काय बरा आहेस तू? जेवला तू?
जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले काका?
का
काका कुठे? काका
अरे त्यांनाच बोलत
खाऊ का तो?
खाऊ का तो?
चावतो कशाला?
खाऊ नको. हा.
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो हो. काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे?
हा
काय
काय
हा.
आली आली परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
काय काल्या
परतूला बोलो, परतूला बोलो,
कुठे गेले परतू?
कुठे काल्या?
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय, काल्या का?
काय नाव आहे तुझा?
कालू,
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझं? कालू.
हो का?
काय
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू?
आलेली?
हा.
आली होती का?
कुठे?
काय?
चला टाटा.
आता बोलतोय.
चल चल चल.
दोन मिनिटं बस आता बोला.
टाकाल.
आता बोलायला सुरुवात झाली.
आता सुरुवात झाली. काय काय विचार त्याला.
काय रे?
हट.
येतो का ठाण्याला? येतो का?
हट.
ठाण्याला येतो?
हॅलो, काय?
कालू.
काळू
तुझं नाव कालू माहित.
हट.
हट.
कशी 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 इकडे मागे.
चुप. काय?
कुठे आहे काळू?
मुख्य प्राण्याला भाषा शिकवली, याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं?
ती पण मराठी भाषा पण
खरं तर तुला पुरस्कार दिला पाहिजे सरकारने, है ना?
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel Marathi news nine.